लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे कन्नडमधून. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील भिलदरी येथे बिबट्या सातत्याने धुमाकूळ घालत असून त्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सातत्याने होणाऱ्या त्रासामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. त्याचप्रमाणे भिलदरी येथे रानडुकरांचा वावर मोठ्या प्रमाणात असल्याने भुईमूग, मक्का, सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नासाडी केली जात असून हातातोंडाशी आलेला घास मातीमोल होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान केले जात असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. भिलदरी गाव परिसरात बिबट्याचा वावर असल्याने आतापर्यंत 50 जनावरांचा फडशा पडला असून याबाबत वन विभागाला पत्रव्यवहार व निवेदन देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजून किती दिवस नुकसान सहन करायचे हा मोठा प्रश्न समोर उभा आहे. या परिसरात नेहमी रानडुकरे आणि बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात असल्याने शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ व महिलांमध्ये भयभीतीचे वातावरण निर्माण झाले असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी शासनाने तातडीने दखल घेऊन या बिबट्यांचा आणि रानडुकरांचा त्वरित बंदोबस्त करावा. त्याचप्रमाणे वन विभागाने स्थानिक पातळीवर पिंजरे लावून बिबट्यास जेरबंद करून नागरिकांना व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकरी, ग्रामस्थ व विद्यार्थी वर्गाकडून होत आहे. या बिबट्याने नुकतेच केसर सिंगल यांचे म्हशीचे वासरू नेऊन फरशा पाडला असून त्याचप्रमाणे 7 ते 8 दिवसा अगोदर नारायण बमनावत व घाशीराम कायदे यांची शेळी मारल्याची घटना ताजी असताना अजून कुणाच्या बकऱ्या किंवा शेळ्या यांचे नुकसान होऊ नये यासाठी लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा आंदोलन व उपोषण करावे लागेल असा इशारा उपसरपंच विजय वैष्णव, जयलाल बमनावत, दिलीप महेर, गोकुळ कायटे, चंदन राजपूत, चंपालाल कामटे, गांधी गोटवाळ, गजानन महेर, जमील शहा, संतोष माहेर, राबीन कोटवाळे, गोविंद सिंगल, सुखसागर सिंगल, आकाश वैष्णव, नेहरू गोटवाळ, राजू सुलाने, सोनू सुलाने, रमेश पाटील, बंडू महेर, किरण गोटवाळ, बादल कवाळ, रामदास वैष्णव, हनुमान वैष्णव, काकासाहेब चौतमल, ज्ञानेश्वर चौतमल, जितेंद्र वैष्णव, मदन कवाळ, राजू कवाळ, नारायण कायटे, मनोज कायटे आदींसह शेतकरी, ग्रामस्थ बांधव यांनी दिला आहे.
भिलदरी इथे सतत बिबट्याचं व याचं हल्ल्यामुळे शेतकरीचे खूप नुकसान होत आहे. भिलदरी इथे सतत 5-6 वर्षापासून बिबट्याचे 8 दिवस झाले का घटना होत असता आमच्या भिलदरी गावकरींची, शेतकऱ्यांचे खूप नुकसान होत आहे. 8 दिवस अगोदर नारायण बमनावत यांची बकरी व काही ना घाशी बाबा यांची बकरी इथून नेलेली आहे.
घाशीबाबा.
हे जे एरियात आहे ते कंटिन्यू बिबट्या आहे आणि बिबट्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी खूप भीतीचे वातावरण झालेले आहे. आम्ही डिपार्टमेंटला हे बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी अर्ज पण दिलेले होते. 5-6 वर्ष अगोदरपासून आम्ही अर्ज पाठी करत आहे, पण बिबट्याचा बंदोबस्त शासनाने केले नाही. जीवितहानी कधी झाली तर शासन याला जबाबदार राहील, कारण की वारंवार आम्ही निवेदन देऊन सुद्धा याची अजून काही दखल घेतली नाही. आमच्या भिलदरी शिवारमध्ये सतत घटना, अशी घटना खूप होत आहे. आतापर्यंत अशा जवळपास 20-25 घटना झालेल्या आहे. बिबट्याने बकऱ्या व गाईचे वासरू व आता हे म्हशीचे वासरू आज रात्री केसरू भाऊ, कुठे झाली ही घटना?
सकाळी 3 वाजता.
3 वाजता तुमच्या शेतात झाली आहे ना?
शेतात झाली, गट नंबर 51 मध्ये.
गट नंबर 51 मध्ये यांची घटना झाली. तिथे गावकरी त्यांची शेजारी राहत, म्हणजे ते सध्या राहतात तरी ते एवढे राहत असताना सुद्धा तिथे घटना झाली. म्हणजे बिबट्या एवढा खतरनाक आहे जे वस्तीवर सुद्धा घाबरत नाही, डायरेक्ट येऊन अटॅक करता. असे खूप घटना झालेल्या आहे. पण आमच्या गावाला आता शाळेत येण्यासाठी 2 ते 3 किलोमीटर गावात यावा लागतो आणि रस्ते खूप खराब असले, छोटे छोटे रस्ते आहे आणि मक्का व माल मोठमोठे झाल्यामुळे मुलांना खूप भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे गावात. त्यासाठी आमच्या वन विभागाने तात्काळ दखल घेऊन याची काही ते बंदोबस्त करावी आणि या ज्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना काही तरी नुकसान भरपाई मिळावी, त्यासाठी शासनाने आणि वन विभागाने याचा प्रयत्न करावे. ओके. आज इथे जे बिबट्यानं शिकार केली, इथे म्हशी वगैरे केसरू भाऊच्या इथे म्हशी, बैल आणि गायचा गोठा त्यांचा आहे. हे गोठा पॅक असताना सुद्धा इथे बिबट्याने हल्ला केला. पाहू शकता तुम्ही, हे जागेवर इथे ते म्हशीचा वासरू बांधेल होता आणि इथे येऊन त्यांनी रात्री किती वाजता झाले?
3 वाजता.
3 वाजता बिबट्याने इथे हे हल्ला केला या वासरूवर. पाहू शकता इथे म्हशी वगैरे गाई त्यांच्या बांधलेल्या आहे. एवढे पॅक असताना, इथे जवळ वस्ती असताना सुद्धा त्यानं एवढं हे केलं, म्हणजे किती खतरनाक काम आहे बिबट्याचं, ते घाबरत नाही. त्यासाठी आता म्हणजे शासनाने काही ते दखल घेऊन याची कारवाई करणे तात्काळ, कारण की आता आमच्या शाळेचे विद्यार्थी असे छोट्या पांदीच्या रस्त्याने जाता आणि रस्ते खूप अडचणचे आहे. 2 किलोमीटर गाव अंतर असल्यामुळे मुलांना खूप भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यासाठी आता ग्रामपंचायतने लेटर पॅडनं आणि ठराव देऊन सुद्धा आम्ही आता पाठलाग करू आणि याचा बंदोबस्त करण्यासाठी आता प्रयत्न करू.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.